कधी वाटतं का की आयुष्य तुमच्यासाठी थांबलंय? कधी वाटतं का की संकट कधी संपणार नाहीत? कधी वाटतं का की सगळं संपलं? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला नवी दिशा देईल. आज मी तुम्हाला तुमच्या वाईट दिवसांवर मात करण्यासाठी 5 जबरदस्त गोष्टी सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्याला पुन्हा सुरू करण्याचं सामर्थ्य मिळेल. सर्वात पहिली गोष्ट, स्वीकृती. वाईट वेळ आली आहे, संकट आलंय, पण त्याला स्वीकारा. वाईट ही वेळ कायमची नसते. जीवन बदलत राहणार. तुम्ही बदलायला हवं. जे हातात नाही त्यावर वेळ वाया घालू नका. समस्या नाकारण्यापेक्षा स्वीकारा आणि त्यावर काम करा. तुमच्या आयुष्यातला सर्वात कठीण प्रसंग कोणता आहे ते कमेंट करा. नकारात्मकता काढून टाका. तुमच्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस वाढण्याचं मुख्य कारण आहे नकारात्मकता. नकारात्मक लोक, ओव्हर थिंकिंग, स्वतःलाच कमी समजणं. नवीन संधी शोधा. वाईट वेळ जाऊ शकते, पण जर तुम्ही नवीन संधी शोधायला लागलात, नवीन कौशल्य शिका, नवी नोकरी किंवा व्यवसायाच्या संधी शोधा, नवी लोक भेटा, नवे विचार ऐका. एकच गोष्ट लक्षात ठेवा, बदल नकोसा वाटला तरी तो आवश्यक असतो. तुम्ही कोणतं नवीन कौशल्य शिकण्याचा विचार केलाय ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्या लहान यशाचं आनंद घ्या. वाईट दिवस लांबण्याचं कारण काय? तुम्ही तुमच्या लहान यशाचं मूल्य समजत नाही. पहिला प्रयत्न केला, जिंकलात. एक छोटंसं लक्ष गाठलं, सेलिब्रेट करा. 1% तरी प्रगती केली, तीही मोठी गोष्ट आहे. यशाच्या वाटेवर छोटे विजयी महत्त्वाचे असतात. तुमचा आजचा छोटा विजय कोणता ते कमेंट करा. स्वतःवर विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट स्वतःवर विश्वास ठेवणं. तुम्ही अपयशी नाही, फक्त वेळ चांगली नाही. तुम्ही कमकुवत नाही, फक्त तुमचं प्रयत्न करण्यावर नियंत्रण नाही. तुम्ही मोठं करू शकता, फक्त सुरुवात करा. स्वतःशी बोला, मी करू शकतो. परिस्थितीशी लढा, मी थांबणार नाही. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, मी जिंकणारच. जर हा मेसेज तुम्हाला प्रेरणा देतोय तर कमेंट करा, मी जिंकणार. तुमच्या वाईट दिवसांची संपत्ती आता झाली. आजपासून तुमचं आयुष्य बदलवा. स्वतःला कमी समजू नका. मोठं यश हवं असेल तर मोठ्या विचारांनी सुरुवात करा. Navutkarsh मराठीला सबस्क्राईब करा, कारण तुमचं आयुष्य सुधारण्याचा हा प्रवास सुरूच राहणार आहे.